प्रतिबिंब जनमानसांचे.
स्पंदन प्रतिष्ठानने विसर्जन मिरवणुकीत वाजवली कव्वाली, मंडळावर कारवाई करावी, हिंदुत्ववादी संघटनेचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. काल गणपती मिरवणुकीत केडगाव येथील स्पंदन प्रतिष्ठान यांच्या वतीने मिरवणुकीत सहभाग घेण्यात आला होता. माजी महापौर संदीप खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली याआधी गणपती विसर्जन मिरवणुकीत दरवर्षी हे मंडळ सहभागी होत होते. मात्र जवळपास तेरा वर्षांनंतर आता हे मंडळ यावर्षी सहभागी झाले. दरम्यान सहभागी झाल्यानंतरही हे मंडळ आता वादात सापडले असून गणपती विसर्जन मिरवणुकीत स्पंदन प्रतिष्ठान या मंडळाने श्री गणेशासमोर मुस्लिम धर्मातील कव्वाली जाणून बुजून राजकीय हेतूने वाजवून पवित्र अशा गणेश विसर्जन मिरवणुकीचा अपमान करून तमाम हिंदू धर्मियांची मने दुखावणारे कृत्य राजकीय स्वार्थापोटी केलेले आहे, असा आरोप करण्यात आला असून स्पंदन प्रतिष्ठानने संस्थापक अध्यक्ष व या मिरवणुकीचे आयोजक यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करावी, असे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षकांना देण्यात आले. हिंदुत्ववादी सामाजिक कार्यकर्ते दिनेश हिरगुडे यांनी हे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिले आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.